नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून खूप त्रास होत असेल तर काय करावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे स्वतःला शांत ठेवा. रागात दिलेला प्रतिसाद नातं आणखी बिघडू शकतं. आधी स्वतःला शांत करा, मग बोलण्याचा निर्णय घ्या. दुसरी म्हणजे जर आपण 100% खरे आहोत आणि समोरचा आपल्याला कमी लेखतो व वाईट वागणूक देऊन मानसिक टेन्शन देतो तर त्याचे नाव आपल्या जवळच्या यादीतून कट करावे व तो काय आपण त्यालाच दुर्लक्षित करावे. त्याच्या बोलण्याकडे, वागण्याकडे, काही प्रश्नाकडे पूर्ण नजर न टाकता टाळून टाकणे व तसे त्याच्या लक्षात आणून द्यावे. आपल्या वागण्यातून व इतरांशी बोलण्यातून म्हणजे त्यास त्याची पात्रता व आपली योग्यता कळते. थोडा नाही तर जास्तच उशीर लागतो, पण असे लोक जागेवर येतात व खचील होतात. तिसरा उपाय म्हणजे, पण काही वेळा ही माणसं फार जवळची असतात, त्यांना कडक बोलता येत नाही, द्वेष करता येत नाही. अशावेळी स्वतःची मानसिक शांतता हाच प्रथम प्राधान्याचा विषय असावा. आनंदी राहण्यासाठी प्रयत्न करावेत, छंद जोपासावे, मैत्री करावी, बोलावं. थोडक्यात स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक शांततेला पहिलं प्राधान्य द्यावं, अशा लोकांना नाही. चौथी म्हणजे शेवटी करता करविता परमेश्वर आहे, तो कुठल्याही गोष्टीतून चांगलंच फळ देणार आहे अशी भावना ठेवावी. आणि लाख कुणी आपलं वाईट केलं तरी जर तो परमेश्वर तुमच्या सच्चाईमुळे तुमची साथ सोडणार नाही व शेवटी अपयशातूनही यशाकडे तुम्हाला खेचून नेईल. हे चिरंतर सत्य आहे, हे कायम लक्षात ठेवा. पाचवी म्हणजे स्वतःच्या मर्यादा ठरवा. वारंवार त्रास देणाऱ्या व्यक्तीसोबत भावनिक अंतर ठेवणं फार आवश्यक आहे. सगळं सहन करणं हे चांगुलपणाचं लक्षण नसतं. सातवी गोष्ट म्हणजे सगळ्यांना बदलता येत नाही हे स्वीकारा. काही लोक बदलतच नाहीत, कितीही समजावलं तरी देखील. अशावेळी स्वतःचं मन जपणं जास्त महत्त्वाचं आहे. सातवी म्हणजे स्वतःची किंमत ओळखा. कुणीही तुमचा अपमान करेल इतकं तुम्ही कमी नाहीत. सेल्फ रिस्पेक्ट राखणं खूप गरजेचं आहे. आठवी गोष्ट म्हणजे विश्वासी व्यक्तीशी तुमचं मन मोकळं करा. मित्र, कुटुंबातील समजदार व्यक्तीशी किंवा गुरु यांच्याशी बोला. यामुळे मन हलकं होतं आणि योग्य मार्ग सापडतो. पण हे सर्व सांगताना समोरचा व्यक्ती किती विश्वासू आहे हे तपासा. नववी गोष्ट म्हणजे सगळं सहन करत बसू जाऊ नका. जवळची व्यक्ती आहे म्हणून अन्याय सहन करणं गरजेचं नाही. स्वतःचा सन्मान देखील जपायला शिका. दहावी गोष्ट म्हणजे बदल अपेक्षित ठेवा, पण जिद्द कधीही करू नका. प्रत्येकजण बदलतोच असं नाही. तुम्ही तुमचं वागणं बदलू शकता, समोरच्याचं नाही.
या काही गोष्टीचा तुम्ही जर अवलंब केला तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. या 10 गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.